नमस्कार मित्रांनो, JOB ALERT आपल्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. IBPS Clerk 2024 IBPS मार्फत लिपिक पदासाठी जी भरती निघालेली आहे, एकूण 6000पेक्षा जास्त जागेसाठी भरती केली जाणार आहे. कोणत्याही शाखेचा पदवीधर या पदासाठी अर्ज करू शकतो. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 21 जुलै. त्याचबरोबर ह्या परीक्षेचं स्वरूप काय असणार आहे, किती स्टेजमध्ये एक्झाम होणार आहे, निगेटिव्ह मार्किंगबद्दल आपण जाणून घेऊया, निगेटिव्ह मार्किंग आहे का नाही, आणि त्याचबरोबर मराठी भाषेमध्ये एक्झाम देण्याचा पर्याय उपलब्ध आहे का नाही, ह्याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊया. स्ट्रक्चर ऑफ the examination दिलेलं आहे. The structure of the examination which will be conducted online as follow. आता दोन स्टेजमध्ये एक्झाम होणार आहे. पहिली आहे preliminary exam, objective type test असणार आहे. यामध्ये किती सब्जेक्ट आहे तर तीन टेस्ट आहे. पहिली आहे English language, medium of examination असणार इंग्लिश, इंग्लिश भाषा इंग्लिशमध्येच होणार आहे. नंबर ऑफ क्वेश्चन असणार आहे 30 आणि मॅक्झिमम मार्क असणार आहे 30 आणि एकूण टाईम दिलेला आहे 20 मिनिट्स. 20 मिनिट्समध्येच तुम्हाला इंग्लिश लँग्वेजचा पेपर कंप्लीट करायचा आहे. सेकंड आहे न्यूमेरिकल ॲबिलिटी असणार आहे. नंबर ऑफ क्वेश्चन दिलेलं आहे 35. इथे स्टार दिलेलं आहे मीडियम ऑफ एक्झामिनेशन, म्हणजे ही भाषा मराठीमध्ये पण तुम्ही देऊ शकता ही एक्झाम न्यूमेरिकल ॲबिलिटीची. पेपर फॉर्म भरताना तुम्ही जी लँग्वेज सिलेक्ट केली त्या लँग्वेजमध्ये तुम्हाला हा पेपर मिळेल. एकूण क्वेश्चन आहे 35 मार्क्स, 35 क्वेश्चन्स, 20 मिनटं दिलेलं आहे याच्यासाठी पण. आणि रिजनिंग ॲबिलिटीसाठी पण मीडियम ऑफ एक्झामिनेशन मराठी पण असू शकते, तुम्ही जी सिलेक्ट केली ती. नंबर ऑफ क्वेश्चन आहे 35 आणि मॅक्झिमम मार्क 35 असणार आहे आणि 20 मिनिटचा इथे टाईम दिलेला आहे. त्या 20 मिनिटमध्ये प्रत्येक सेट टेस्ट ही कवर केली पाहिजे तुम्ही. त्याच्यानंतर जर तुमची प्रिलिमिनरी एक्झाम झाल्यावर दुसरी एक्झाम कुठली आहे, तुमची मेन एक्झाम असणार आहे. मेन एक्झाममध्ये चार सब्जेक्ट असणार आहे, नोट बाय the sequence. पहिले जनरल अँड फिनान्शियल अवेअरनेस, सामान्य आणि आर्थिक ज्ञान अवेअरनेससाठी पेपर असणार आहे. मीडियम ऑफ एक्झामिनेशन दिलेलं आहे स्टार करून. एकूण क्वेश्चन असणार आहे 50 आणि मॅक्झिमम मार्क्स असणार आहे 50च मार्क्स असणार आहे. 35 मिनिट्स इथे दिलेलं आहे. 35 मिनिट्समध्ये तुम्हाला टेस्ट कंप्लीट करायची आहे. त्याचबरोबर जनरल इंग्लिश असणार आहे, इंग्लिशमध्येच लँग्वेज पेपर होणार आहे. 40 question, 40 marks, 35 minutes. Reasoning ability असणार आहे 50 क्वेश्चन, 50 60 मार्क्स असणार आहे रिझनिंगसाठी, 45 मिनिटचा टाईम दिलेला आहे. आणि क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड 50 क्वेश्चन, 50 मार्क्स, 45 मिनिट्स इथे तुम्हाला दिलेले वेळ दिलेला आहे. टोटल नंबर ऑफ क्वेश्चन असणार आहे 190 आणि मॅक्झिमम मार्क्स आहे 200 आणि टाईम दिलेला आहे 160 मिनटं तुम्हाला इथे वेळ दिलेला आहे ह्या परीक्षेसाठी. आता त्याचबरोबर इथे मीडियम ऑफ एक्झाम तुम्ही सिलेक्ट करू शकता, जसं की महाराष्ट्रातल्या कॅन्डिडेटसाठी तुम्ही इंग्लिशमध्ये पेपर देऊ शकता, हिंदीमध्ये, त्याच्यानंतर मराठीमध्ये किंवा कोकणीमध्ये परीक्षा देण्याचा इथे पर्याय अवेलेबल आहे. आता ह्या पेपरसाठी निगेटिव्ह मार्किंग आहे का, तर किती मार्क्स तुमचे इथे डिडक्ट होऊ शकतात त्याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊया. Penalty for wrong answer applicable, penalty for wrong answer applicable online examinations and प्रिलिमिनरी आणि ऑनलाईन मेन एक्झाम दोन्हीला निगेटिव्ह मार्क असणार आहे. There will be a penalty for wrong answer mark in the objective test. Each questions for which wrong answer has been given, the candidate 1/4 or 0.25 marks deduct केला जाऊ शकतात, will be deducted as a penalty. तुम्ही जर रॉंग आन्सर दिला असेल तर तुमचे 1/4 मार्क्स इथे मायनस करण्यात येणार पेनल्टी म्हणून. If the question is left blank, जर तुम्ही क्वेश्चन अटेम्प्टच नाही केला, no answer is mark by the candidate, there will be a no penalty for that question. जर तुम्ही क्वेश्चन अटेम्प्ट नाही केला तर त्याचे कुठलेही मार्क्स कापल्या जाणार नाही आहे. आणि इथे सांगितलं cut off score online main examinations. काय सांगितलं तर each candidate will require to obtain the minimum score marks in each test of the online main examination. जे चार टेस्ट आहे त्या प्रत्येक टेस्टमध्ये तुम्हाला मिनिमम मार्क्स स्कोअर करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर इथे खाली बोल्डमध्ये दिलेलं आहे, marks obtained in the online main examination only will be the consider for the final merit listing. फक्त मेन एक्झामचे मार्क्सच तुम्हाला फायनल मेरिट लिस्टमध्ये मेरिट लिस्ट बनवताना कन्सिडर केले जाणार आहे. पूर्व परीक्षेचे मार्क्स इथे ग्राह्य धरणार नाही आहे फायनल मेरिट लिस्टसाठी.